नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत डाळिंब या फळपिकासाठी नेमकं अनुदान किती मिळतं त्याबद्दल. तर मित्रांनो, याआधी आपण आपल्या चॅनलला फळबाग योजना या Playlist मध्ये या आधीचे व्हिडिओ दिसतील. तर मित्रांनो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी नेमकी पात्रता काय आहे आणि योजनेचं स्वरूप काय आहे याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा विषय. आपण आज बघणार आहोत डाळिंब या फळपिकासाठी भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत नेमकं अनुदान किती मिळतं. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी डाळिंब या फळपिकासाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत सन 2023-24 मध्ये नेमकं अनुदानाचं मापदंड काय आहे याबद्दल माहिती दिसत आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, बाब पहिली या ठिकाणी खड्डे खोदणे. तर मित्रांनो, या ठिकाणी डाळिंब लागवड करताना तुम्हाला एका हेक्टरमध्ये जवळपास 740 कलम या ठिकाणी लावायचे असतात आणि लागवडीचं अंतर जे आहे ते 4.5 बाय 3 मीटर अशा प्रकारचं असतं. तर मित्रांनो, एक हेक्टरमध्ये तुम्हाला 740 खड्डे खोदायचे असतात आणि खड्ड्यांचा आकार जो असतो 0.3 × 0.3 × 0.3 मीटर. तर मित्रांनो, अशा प्रकारे खड्डे खोदायला या ठिकाणी जे मिळणारं अनुदान आहे ते बघा, मजुरी जी आहे ती मजुरी 25,116 आणि ही जी मजुरी आहे ही पहिल्या वर्षी मिळणार असते. त्यानंतर बाब आहे दुसरी, कलम लागवड करणे. तर या ठिकाणी आपल्याला प्रति कलम 30 रुपये याप्रमाणे 740 कलमांसाठी एकूण मजुरी जी आहे ती 9,828, त्यानंतर सामुग्रीसाठी 22,200 असे एकूण 32,028 रुपये मिळतात आणि हे फक्त पहिल्या वर्षी मिळतात. त्यानंतर मित्रांनो, बाब तिसरी आहे नाग्या भरणे. तर यासाठी पहिल्या वर्षी सबसिडी मिळत नाही, दुसऱ्या वर्षासाठी 6,624 अशी एकूण 6,624 एवढी सबसिडी मिळतं. त्यानंतर खते देणे. तर मित्रांनो, खते देणे या बाबीसाठी पहिल्या वर्षी 9,810, दुसऱ्या वर्षी 13,635 आणि तिसऱ्या वर्षी 18,089, तर असं एकूण 41,534 रुपये अनुदान मिळतं. आणि बाब पाचवी आहे पीक संरक्षण. तर मित्रांनो, पहिल्या वर्षी पीक संरक्षणाकरिता 3,005, दुसऱ्या वर्षी 6,235 आणि तिसऱ्या वर्षी 6,235 असे एकूण 15,475 रुपये मिळतात. तर मित्रांनो, या सर्व बाबींना मिळून 3 वर्षात मिळणारी एकूण सबसिडी जी आहे 1,20,777 रुपये. तर ही सबसिडी एकूण 3 वर्षात विभागून मिळते. पहिल्या वर्षात 69,959, दुसऱ्या वर्षात 26,494 आणि तिसऱ्या वर्षात 24,324 अशा प्रकारे एकूण मजुरी आणि सामुग्री याकरिता 1,20,777 रुपये एवढी जी सबसिडी आहे ती आपल्याला 1 हेक्टर करिता मिळते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. आपल्याला जर डाळिंब या फळबागेची लागवड करायची असेल तर आपण भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकता. मित्रांनो, या योजनेची पात्रता, त्यानंतर कुठले कुठले कागदपत्र आवश्यक आहेत या संबंधीचा व्हिडिओ आधीच आपण फळबाग योजना या Playlist मध्ये टाकलेला आहे, तो आपण नक्की बघावा. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.